महायुती सरकारनं अर्थसंकल्प सादर करताना राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात केली. सध्या राज्यभरात या एकाच सरकारी योजनेचं नाव चर्चेत आहे. सरकारनं ही योजना जाहीर केल्यापासून महिलांचा या योजनेला प्रचंड प्रतिसाद पाहायला मिळतोय. तर दुसरीकडे विरोधक यावर टीका देखील करताना दिसत आहेत. अशातच या योजनेवरून अमरावतीतील आमदार रवी राणा यांनी एक धक्कादायक वक्तव्य केलंय. आमचं सरकार आल्यावर लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपयेचे हे आम्ही दुप्पट म्हणजे 3000 रुपये करू. तर आता त्यासाठी मला तुमचा आशीर्वाद हवाय. मात्र ज्यांनी मला आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ म्हणून 1500 रुपये तुमच्या खात्यातून वापस घेणार, असं धक्कादायक वक्तव्य रवी राणांनी केलंय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे प्रमाणपत्र वितरण सोहळा आज अमरावतीला आमदार रवी राणा यांनी घेतला होता. या कार्यक्रमात हजारो महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमात आमदार रवी राणा यांनी हे धक्कादायक वक्तव्य केलं. ज्याचं खाल्लं त्याचं जागलं पाहिजे, सरकार देत राहतं पण सरकारला आशीर्वादही दिला पाहिजे, असं मतही रवी राणा यांनी यावेळी बोलताना मांडलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा झाल्यापासूनच राज्यभरातील महिलांनी योजनेचा अर्ज भरण्यासाठी गर्दी केली होती. अशातच आता राज्यातील महिलांना लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता खात्यात कधी येणार याची आतुरता लागली आहे. अशातच मुख्यमंत्री eknath shinde यांनी 17 तारखेला राज्यातील महिलांच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होणार असल्याचं सांगितलंय.